ओळख म्हणजे नेमकं काय असतं? प्रत्येक व्यक्तीला त्याची ओळख असते आणि ती फक्त एकच एक ओळख नसते, तर ती ओळख अनेकविध असते. ती भाषिक ओळख असते, जातीची ओळख असते, वांशिक, प्रादेशिक आणि अन्य वेगवेगळ्या प्रकारच्या ओळखी असतात किंवा अस्मिता असतात. भारतामध्ये मुस्लिम समाजाची जेव्हा अस्मिता जर विचारात घेतली तर ती तीन प्रकारे पुढे येताना दिसते. एक सामाजिक अस्मिता, दुसरी आहे त्याची धार्मिक अस्मिता आणि तिसरी आहे त्याची राजकीय अस्मिता. आता ही जी अस्मिता आहे ती वेळ आणि काळानुसार बदलत जाते. सुरुवातीला जर सामाजिक अस्मितेचा जेव्हा आपण विचार करतो तर मुस्लिम समाज हा सामाजिकदृष्ट्या एकसंघ नाही, एकजिनसी नाही, त्याचं सामाजिक स्तरीकरण झालेलं आहे. अशरफ वर्गांचं असं म्हणणं आहे की मुस्लिम समाज हा एकसंघ आहे, त्याच्यामध्ये जात जाणीवा, वांशिक जाणीवा याबद्दल तो भाष्य करायला तयार नाही. आणि विशेषतः जेव्हा आरक्षणाचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा असं म्हटलं जातं की सरसकट मुसलमानांना आरक्षणाची लाभ मिळाले पाहिजे. पण जे जातीच्या आधारावरती ज्या जाणीवा आहेत त्याच्यात मिळणारा जो अन्याय आहे, शोषण आहे, त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी अशरफ वर्ग किंवा ज्याला आपण अभिजन वर्ग म्हणू तो तयार नाही आहे. दुसरी जी अस्मिता आहे ती अभिजन वर्गाच्या सोयीनुसार त्याची अस्मिता ही बदलत जाते. सत्ताधारी वर्गाच्या सोयीनुसार, त्याच्या प्राधान्यक्रमानुसार त्याची अस्मिता बदलत जाते. तिसरी जी अस्मिता मी म्हटली ती आहे राजकीय अस्मिता. आणि ही प्रामुख्याने राजकीय अस्मिता तुम्हाला ब्रिटिश भारतात आल्यानंतर त्यांनी जे काही राजकारण केलं त्याच्यातून ती राजकीय अस्मिता पुढे आलेली दिसते. आता जेव्हा भारतामध्ये अस्मितेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की भारताच्या अस्मिता निर्मितीमध्ये, मुसलमानांची अस्मिता निर्मितीमध्ये तीन घटक कारणीभूत आहेत. पहिला जो घटक आहे ते स्थलांतरित जे मुसलमान आले, परकीय मुसलमान होते, त्यामध्ये अरब होते, पर्शियन होते, इराणी होते, तुर्की होते, अफगाण होते, ते इथं आले आणि त्यांनी अस्मिता उभी केली आणि ती बाकी लोकांनी ती मान्य केली. ती अस्मिता कशाच्या आधारावर होती? ती वांशिकदृष्ट्या शुद्ध असणं.
म्हणजे जे परकीय मुसलमान होते ते वांशिकदृष्ट्या शुद्ध आहेत म्हणून त्यांची प्रतिष्ठा जपली पाहिजे, त्यांना उच्च पदस्थ ठिकाणी जागा मिळायला पाहिजे आणि त्यांना विशेष अधिकार मिळाले पाहिजे. आणि जे बाकीचे मुसलमान आहेत, जे धर्मांतरित मुसलमान आहेत, जाती व्यवस्थेचे जे चटके आहेत ते सोसून त्यातून दूर जाण्यासाठी जो मार्ग निवडला गेला, त्या मार्गाच्या आधारे त्यांनी धर्मांतरण केलं, त्यांची जागा मात्र ही कनिष्ठ ठिकाणी आहे. दुसरा जो वर्ग आहे तो आहे सत्ताधारी वर्ग. त्या सत्ताधारी वर्गाने सुद्धा वांशिक जी काही शुद्धी आहे किंवा प्रतिष्ठा आहे ती जपली. आणि तिसरा जो वर्ग आहे तो आहे हा धर्मांतरित मुसलमानांचा वर्ग. अशा या तीन कोटींच्या आधारे किंवा तीन पद्धतीच्या आधारे मुस्लिमांची अस्मिता ही वाढत गेली. आता जेव्हा धर्मसंकट येतं किंवा सत्ता निघून जाण्याचा प्रश्न निर्माण होतो, तेव्हा हे जे काही सत्ताधारी वर्ग आहे मुस्लिम समाजातला किंवा ज्याला अशरफ वर्ग आपण म्हणू, तो वर्ग हा पॅन इस्लामवादाची संकल्पना मांडतो. म्हणजे जेव्हा मुघल सत्तेचा ऱ्हास होऊ लागला त्यानंतर जे काही विशेष अधिकार आहेत ते कमी होऊ लागले, तेव्हा या वर्गानं आपण उम्मा नावाची जी कन्सेप्ट आहे किंवा पॅन इस्लामवाद म्हणजे अखिल मुस्लिम एकतावाद ज्याला म्हणतात, पॅन इस्लामवाद, याचं भाष्य केलं. आणि ते करत असताना त्यांनी काय केलं की आता आपण सगळे एकत्र आलं पाहिजे, एक जिन्सीपणा निर्माण केला पाहिजे आणि त्याच्या आधारे इस्लामचं राज्य प्रस्थापित केलं पाहिजे, अशी स्वप्नाळू वृत्ती त्यांच्यामध्ये दिसून येते. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा भारतामध्ये मुघल सत्तेचा राज झाला, ब्रिटिश आले, तेव्हा पुनरुज्जीवनवादी चळवळी स्थापित झाल्या आणि त्यांनी वेगळी अस्मिता पुढे आणली. या पुनरुज्जीवनवादी चळवळींनी पंथीय अस्मिता पुढे आणली. म्हणजे इस्लामच्या जे काही कायदे आहेत, जे काही हदीस आहे त्याचं इंटरप्रिटेशन केलं, त्याचं विश्लेषण केलं आणि ते केल्यानंतर त्यांच्यामध्ये वेगवेगळे स्कूल्स ऑफ थॉट किंवा विचार प्रवाह पुढे आले आणि ते एकमेकाला काउंटर करू लागले. आणि या सगळ्या परिप्रेक्ष्यातनं पंथीय जाणीवा मुसलमानामध्ये निर्माण झाल्या, जशा आता त्या खूप टोकाच्या आहेत. जसं की सुन्नी पंथामध्ये जे सुन्नी आणि वहाबी किंवा त्याला देवबंदी गट म्हणतो, ह्या दोन गटामध्ये अतिशय टोकाचे वैमनस्य आहे. आणि याशिवाय बोहरा, कच्ची, मेमन, आणि भारतात म्हणजे फक्त हे जे दोन प्रकार मी सांगणार आहे, कादियानी आणि अहमदिया, हे भारतीय समाजामध्ये निर्माण झालेले पंथ परंपरा आहेत. अशा पद्धतीने पंथ परंपरा ह्याच्या माध्यमातून अस्मिता निर्माण झाल्या. त्याच्यानंतर जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले, त्यांनी इस्लामचं परीक्षण करायला सुरुवात केली, इस्लामबद्दल बोलायला सुरुवात केलं, तेव्हा भारतीय म्हणजे विशेषतः उलमाने किंवा धर्मगुरूंनी त्यांना जो इस्लामचा समतेचा प्रवास आहे, इस्लामचा जो काही मानवतेचा प्रवास आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. उमायाद जो खलिफा आहे किंवा अब्बासिद जो खलिफा साम्राज्य होतं त्याच्यामध्ये समाजामध्ये सौहार्द कसं होतं, त्याच्यामध्ये एकता कशी होती हे सांगण्याचा प्रयत्न केला एका बाजूने. दुसऱ्या बाजूने जेव्हा हिंदूमधल्या पुनरुज्जीवनवादी चळवळी आणि जे काही सुधारणावादी चळवळी आहे, तेव्हा जेव्हा त्यांनी प्रश्न निर्माण केले गेलं तेव्हा धार्मिक अस्मिता ह्या प्रबळ करत तो समाज गेला. आणि तिसऱ्या बाजूने जर विचार केला तर असं लक्षात येतं की जे काही ब्रिटिश मिशनरीचं कार्य होतं, हां, ब्रिटिश मिशनरी ज्या पद्धतीने कार्य करत होते, धर्मांतरणाचं काम करत होते, हां, त्याची भीती आणि त्याच्याविषयी संताप मुस्लिम वर्गामध्ये होता. या सगळ्या माध्यमातून आता मुस्लिम समाज हा धार्मिक अंगाने विचार करायला सुरुवात केली. पण या सगळ्या म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की फक्त तणाव किंवा हिंदू मुस्लिम जे काही वाद आहे हेच होत होते का, तर नाही, तर संमिश्र राष्ट्रवादाची जी नवीन संकल्पना आहे ते पुढे आलेली दिसते. आणि जी संमिश्र राष्ट्रवादाची संकल्पना सुरुवातीला सर सय्यद अहमद यांनी मान्य केली, नंतर त्याला अल्पसंख्याक नावाच्या एक नवीन अस्मितेमध्ये रूपांतरित केलं. पण बरेच म्हणजे अफगाणी असतील किंवा M A. Ansari असतील, मौलाना अब्दुल कमाल आझाद असतील, अशा अनेक लोकांनी या संमिश्र राष्ट्रवादासाठी प्रयत्न केलं. पण दुर्दैवाने खाली जी काही खिलाफत चळवळ आहे ती पूर्णपणे अपयशी ठरली. आणि त्याच्यानंतर ही जी काही ही सगळी जे प्रॉब्लेम निर्माण झाले. शेवटी मी असं म्हणेन की 1980च्या दशकामध्ये जे काही, हो सर, 1980च्या दशकामध्ये जे काही मुस्लिम अस्मितेचे प्रश्न कुठले होते, तर अलीगड मुवमेंट असेल, उर्दूचा प्रश्न असेल, वक्फ बोर्डचा प्रश्न असेल किंवा मुस्लिमांमध्ये जे वैयक्तिक कायदे आहेत त्याच्या संदर्भात विचार केला गेलं आणि मुस्लिम OBC चळवळ 80च्या दशकात उदयास आली आणि त्यांनी सांगितलं की धार्मिक भावनिक मुद्द्यांऐवजी आपण जर आपला विकास करायचा असेल तर आपण सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मुद्द्यावरती भर दिलं पाहिजे. अशा पद्धतीने मी इथे थांबतो. धन्यवाद.